साथ है. पंकजा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भारतीय जनता पार्टीचा विजय असो.
नमस्कार, मी रोहित दीक्षित, आपण पाहत आहात Maharashtra News Time. खरं तर काल पंकजा मुंडेंची उमेदवारी जाहीर झाली आणि बीड जिल्ह्यात दिवाळी साजरी झाली. कुणी फटाक्यांची आतिबा आतिषबाजी केली तर कुणी ढोल ताशा वाजवले, तर कुणी पेढे वाटले, तर कुणी आता जवळपास पंकजा मुंडेंसाठी नवस करणारे जे कार्यकर्ते आहेत त्यांनी कालपासूनच नवस फेडण्यासाठी सुरुवात केलेली आहे. आज बीडच्या नामलगाव येथे आपण पाहू शकतो, गणेश लांडे नामक कार्यकर्त्याने ताई जोपर्यंत फॉर्म भरत नाही तोपर्यंत नारळ फोडण्याचा नवस केलेला आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो आतापर्यंत पाच हजार नारळ या ठिकाणी आणलेले आहेत आणि जवळपास सकाळपासूनच हे नारळ फोडण्याचं आणि नारळाची रास या ठिकाणी पाहायला मिळते. नारळ फोडणं चालू आहे आणि यामध्ये नेमकं आता कशा पद्धतीने हा नवस फेडला जाणार आहे तेच त्यांच्याकडून जाणून घेऊया. काय सांगाल, ताईंसाठी नवस केलेला आहे, कशा पद्धतीचा नवस आहे, कशा पद्धतीने हा फेडत आहे?
ताईंचं राजकीय पुनर्वसन व्हावं यासाठी पाच हजार नारळ देवाला फोडू आणि अभिषेक करू असा संकल्प केला होता. तर त्याचा संकल्प ताई साहेबांचं काल विधान परिषद वर्णी लागल्यामुळं आम्ही आज सकाळी ताई जेव्हा घरा घरातून बाहेर निघाले फॉर्म भरण्यासाठी तेव्हापासून हा नारळ फोडण्याचा कार्यक्रम आम्ही कंटिन्यू ताई फॉर्म भरेपर्यंत दोनला अडीच जेव्हा पण फॉर्म भरणार ताई तिथपर्यंत आमचा नवस हा कंटिन्यू चालू राहणार आहे नारळ फोडण्याचा.
नक्कीच या ठिकाणी गणेश लांडे देखील आहे. काल देखील मोठा त्यांनी उत्सव साजरा केल्यासारखा केला होता, फटाक्यांची आतिषबाजी केलेली होती. आज नवस फेडतायत, कशा पद्धतीने नवस केलेला आहे तुम्ही आणि कशा पद्धतीने हा नवस फेडण्याचं चालू आहे, काय सांगाल?
आज आपल्या बीड येथील जागृत देवस्थान आहे गणपती नामलगावचं, तिथे एक असा नवस केला होता की आमच्या ताईची राजकीय पुनर्वसन होण्यासाठी मी एक लोकसभेचा ताईचा कमी मताने पराभव झाला त्यावेळेस हा नवस केला होता. आज तो नवस ताईची काल बीड आपलं विधान परिषदेसाठी वर्णी लागलेली आहे, ते नवस कुठेतरी आम्ही आज पूर्ण करत आहोत लगेच. आणि लवकरात लवकर ताईची कॅबिनेट मंत्रिपदी म्हणून नियुक्ती व्हावी आणि वरिष्ठ नेतृत्वाकडे काय आमची अशी मा मागणी आहे का सगळं बीड जिल्ह्यातील कार्यकर्त्याची लवकरात लवकर ताईची कॅबिनेट मंत्रिपदून कॅबिनेट मंत्रिपद देऊन ताईला कुठेतरी एक ताकद अजून द्यावी. विधान परिषदेवर ताईला घेतलं, आम्ही आज लगेच नारळ फोडायला चालू केलेले आहे आणि आज आमचा त्या माध्यमातून नवसही पूर्ण होईल.
यामध्ये आतापर्यंत किती नारळ फोडलेले आहेत आणि किती नारळ फोडण्याचा संकल्प?
आता एक सकाळी ताई आम्हाला समजलं की ताई दहा वाजल्यापासून घराच्या बाहेर निघले आहेत. आता दोन वाजेपर्यंत जोपर्यंत ताई फॉर्म भरत नाहीत म्हणजे तोपर्यंत आम्ही नारळ भ फोडायला चालूच आहेत. आणि हे दोन वाजेपर्यंत मग पाच हजार लागू, चार हजार लागू, सहा हजार लागू, जेवढे लागतील तेवढे, जोपर्यंत ताईची बिनविरोध निवड होत नाही विधान अ, परिषदेसाठी तोपर्यंत हा आमचा कार्यक्रम चालूच राहणार आहे. नारळ.
अ, नक्कीच पाहायला गेलं तर कालपासून बीड जिल्ह्यामध्ये दिवाळी साजरी केली जात आहे. त्यामध्ये पंकजा मुंडेंसाठी अनेक कार्यकर्त्यांनी नवस देखील केलेले आहे, ते देखील फेडताना आपण पाहत आहोत. नेमकं आता अ, काय दिवसभर घडतंय, कशा पद्धतीने अजून अपडेट येतात हे देखील पाहणं गरजेचं आहे. तोपर्यंत पाहत राहा Maharashtra news time. Rohit Dikshit, Beed.